बरोबर आहे ना? आईला सांगून सुद्धा तू तुझ्या चोऱ्या करणं थांबवत नाहीस, मग तुला करायचा काय? बुवा म्हणतो स्त्रीची म्हणतात, बाजू म्हणतात, तुम्ही म्हणता आई स्वतःची घातली. मित्रांनो, काना काय बिन आयशीचा होता काय हो? जर पटलं तर टाळ्या वाजवा, जबरदस्ती. काना बिन आयशीचा होता काय? माझा विषय कसा होता की तुझ्यातलं आणि माझ्यातलं जे भांडण आहे ते मिटवण्यासाठी वारंवार आई का घालतोयस मधी तुझी, बरोबर ना? हाच माझा विषय होता. बुवा म्हणतात त्यांनी स्वतःचीच घातली. बुवा काना बिन आयशीचा नव्हता, दोन दोन आयांचा पोरगा होता तो. देवकी पण होती आणि यशोदा पण होती. आणि मेला जाणार ओ एमपीएससी म्हणून तुम्हाला सांगितलं, तुमचा अभ्यास बुवा शक्तितुऱ्यातला लय कमी आहे. मी माझी गवन गायली, ती चाल अशी होती, साऱ्या नोटीत नोट बघा उठून दिसते शंभराची निळी. आणि हे हे मरताई हे मरताई मेलं येड माझ्या गवणीची कटिंग देत आहे. म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात. तुझ्या कानात काय मेला हुंदीर मुतला काय रे? मी माझी गवण गायली, साऱ्या नोटीत नोट बघा उठून दिसते शंभराची निळी. काय राजदा? आणि बुवा कटिंग देत आहे बघा, अतिशाना बुवा. यांचा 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 हे गेल्या वर्षीपर्यंत फेटा बांधायचं, यांचा टोपीवाला आहे. पण बुवा त्या टोपी खालचा जो मेंदू आहे ना तो जरा बारीक पण वापरा. आणि बुवानी कटिंग दिली माझी, त्या कटिंगची चाल त्यांची होती अशी, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात. म्हणजे म्हणजे बुवाना माझी कटिंग द्यायला जमलीच नाही. बुवा म्हणतात मी आई निजवली, हे म्हणतात तुझी सासू निजव, तुम्हाला कोण निजवायचे ती निजवा, मग माझा काय कमी होत नाही बुवा. दुसरा विषय, बुवा परत म्हणतात म्हणतात मी हे मला म्हणतात की मी नाचाय, मला दोन पोराय, आणि म्हणताय तुमची प्रॉपर्टी माझ्याकडे द्या. बुवा मी अजून ताट आहे हो, जशी दोन तुम्हाला आहेत तशी बुवा दोन मला पण आहेत बुवा, लक्षात ठेवा. आणि मी बुवा तुम्हाला नाचा बोललोय ना, नाचा, त्याच्यावरती अजून अभ्यास करा बुवा. कारण मी बाजू मांडतोय आदिमायेची, मी राधेची बाजू मांडतोय, मग माझ्या बारीमध्ये मी कसंही नाचेन बुवा. पण मी तुम्हाला नाचा का म्हटलं बुवा, चार वेळा माझ्यासोबत आहोत, चारी वेळेला आज तुम्हाला जो माझा झोंबलाय ना बुवा, तुमचे कपडे मीच फाडणार. तुम्ही आज लिहून ठेवा बुवा तुमच्या चोपडीवर, कुठं तुमच्या चोपडी. म्हणून बघा दुसरा विषय कसा गातोय बघा मित्रांनो, मी वैयक्तिक कोणाच्या नाही गोतीवर बोलणार नाही, जातीवर बोलणार नाही, नावावर बोलणार. माझा विषय कसा आहे बघा, कुणीही मनाला वाटून घेऊ नका बुवा, तुम्हाला लय झोंबलाय आज, तुम्ही पण मनाला काय वाटून घेऊ नका, नाही तर मगाशी म्हटलंय काली चोच लाल होईल तुमची. म्हणून बघा, अरे नाही होणार माफ तू केलेला पाप, नाही होणार माफ तू केलेला पाप, अरे तुझ्या सारख्या पापी नराला मग काय विचारते आपल्या वराला, ऐका अहो काय विचारते आपल्या वराला, आणलं कुठून या धनगराला. बघा अहो ती विचारते आपल्या वराला, आणलं कुठून या धनगराला. वाल्या कोळ्याची बायको वाल्या कोळ्या सात रांजण भरून पाप करतो आहे ना, बायका पोरांना विचारायला जातो, म्हणतो मी जे पाप केलंय त्यात तुम्ही माझे भागीदारी व्हाल का? वाल्या कोळ्याची बायको म्हणते तुम्ही जे पाप केलं, वाल्या कोळ्याची बायको पोरं म्हणतात तुम्ही जे पाप केलंय त्याची आम्ही भागीदारी होणार. तुम्ही हे धन वा, वाल्या कोळ्याची बायको म्हणते तुम्ही हे धन जे घराला आणलं, जे घरात आणलं ते तुम्ही कुठून आणलं, कसं आणलं, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं. एवढाच बुवा तुम्हाला आरपार लागेल माझा ठोका कसा बघा. हा म्हणून बोललो ना, मागणं पुढणं तुम्हाला सगळीकडनं झोंबल. म्हणून नाही होणार माफ तू केलेलं पाप, नाही होणार माफ तू केलेलं पाप, तुझ्यासारख्या पापी नराला. काही विचारते आपल्या वराला, विचारते आपल्या वराला, आणलं कुठून या धनगराला, विचारते आपल्या वराला, कुठून आणलं या धनगराला.
विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला, विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला.
नाही होणार माफ तू केलेलं पाप, नाही होणार माफ तू केलेलं पाप, तुझ्यासारख्या पापी नराला.
विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला, विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला, विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला, विचारते आपल्या वराला कुठून आणलं या धनगराला.
दुसरा विषय, बुवानी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, बुवा तुम्ही गेल्या वर्षी पण नापास झाला, याही वर्षी बुवा तुमचा पत्ता कट. तुम्ही दिलेल्या माझ्या प्रश्नाचं उत्तर बुवा हे चुकलेलं आहे. दादा अजून किती मिनिटं बाकी आहेत? किती? आठ. लावतो वाट यांची, थांबा जरा वाट. आणि म्हणून बुवा अजून तुम्हाला सांगतो, अभ्यास करा, अजून घासा थोडी माझ्या विषयाचं बुवा उत्तर शोधायला. तुमचा जो विषय आहे बुवा, गेल्या वर्षी बुवांचा विषय नवीन होता आणि मला वाटतं या वर्षी परत बुवांचा विषय वेगळा आहे. बुवा आपला पहिल्यांदा त्या सीझन मधला कार्यक्रम आहे, निश्चित बुवा इथून पुढे आपले कार्यक्रम अजून होणार आहेत बुवा. ज्या ज्यावेळी बुवा तुमचा आणि माझा कार्यक्रम लागेल निश्चित बुवा तुमचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन, पण आज बुवा माझ्याकडे तुमचं उत्तर नाही आहे. आणि म्हणून बुवाने त्यांची गवळण गायली. मला असं वाटलं की बुवानी माझ्या गवळणीची कटिंग चुकीच्या चालीत दिली, पण मला असं वाटलं की बुवानी जी गवळण गातायत ती बुवा काय गवळण गातायत का पद गातायत, मला काही समजलंच नाही तो बुवा. आणि म्हणून बुवांच्या गवळणीची चाल होती की वादा न तोड, अरे वादा न तोड. म्हणून बुवा बघा तुमच्या गवळणीला कटिंग कशी आणली बघा, की कान्हा गोकुळाला लाडू तू नको, ते वव्या गायला आले लग्नाच्या. अरे कान्हा गोकुळाला नाडू नको, मग हात जोडू नको, नका वाजू, अरे हात जोडू नको मला तू सोडू नको. वा विषय कसा आहे बघा, हात जोडू नको पण मला तू सोडू नको. आणि म्हणून दुसरा विषय बुवांचा असा की बुवा असं म्हणतात, बुवा मगाशी बोलून गेले की म्हणतात माझ्या समोर म्हणतात आगावगिरी करायची नाही, असा करायचा नाही, तसा करायचा नाही. बुवा तुमच्यात जर दम असेल तर मला थांबवा. म्हणतात जर शिष्य एवढा उड्या मारत असेल तर गुरुनं पण त्याच्या आळा घातला पाहिजे. बुवा तरी अजून गुरुनं शिष्याचा कासरा जोरात धरलेला नाही. ज्या दिवशी हा कासरा सुटत माझ्याशी बारी करायचं बंद व्हाल, आज तुम्हाला सांगतोय बुवा. आणि म्हणून बुवा तुम्हाला आजही मी सांगतोय, माझं आणि तुमचं काहीच वैर नाही. तुम्ही किती तापून या, तुम्ही किती खाणं चोंदत या बुवा, मरतय नुसतं आपलं पाणी पितय है ना, चोंदतय चोंदतय खाली. किती बुवा तुम्ही उड्या मारा, किती तुम्ही काय पण करा, पण बुवा आज तुम्हाला सांगतोय, ज्या ज्या वेळी माझ्या समोर असाल तुमचं कपडं वलं मीच करेन, याच तुम्हाला सांगतोय. आणि म्हणून बघा पुढचा विषय गातोय, एक फरमाईश घेतो आणि बारी मित्रांनो थांबवतोय. म्हणून म्हणायचं बघा, हा की लांब दाढी ही वाढवून, लांब दाढी ही वाढवून. म्हणून मगाशी म्हटलं थोबाड कुठे आहे आणि दाढी कुठे आहे तोच कळत नाही आहे ना बुवा. त्याला रोज शॅम्पू लावत जा, शॅम्पू नाही तर ढेकून होती ना आहे ना, उवा नाही व्हायच्या, उवा कशा तरी खरडवून नेतील पण बुवा ढेकून चिकटून बसतात. म्हणून म्हणलं की लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यान. काय हो मोऱ्यानो, लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यान, मग पतिव्रतेला फसवलं. विषय मित्रांनो आहे रावण गोसाव्याचं रूप घेऊन जातो आणि सीतामाईला पळवून नेतो त्याच्या अशोकवनात. एवढाच बुवा विषय आहे ना. मग पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान. गोसाव्याचं रूप घेऊन आला, माय भिक्षा दे, माय आणि लक्ष्मण रेषा वळडून हा तिला घेऊन आला बाहेर, भीक मागा गेला, गेला सीतामाईला घेऊन. एवढाच बुवा लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यान, लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यान, पतिव्रतेला फसवलं, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान.
पतिव्रतेला फसवलं बघा या भीक माग्यान, पतिव्रतेला फसवलं बघा या भीक
ओ लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यान, लांब दाढी ही वाढवून रूप घेतलं या जोग्यान,
पतिवंतीला फसवलं बघा या रूप माझ्यान, पतिवंतीला फसवलं बघा या रूप माझ्यान, पतिवंतीला फसवलं बघा या रूप माझ्यान, पतिवंतीला फसवलं बघा या रूप माझ्यान.
या ठिकाणी श्री सिद्धिविनायक कलामंच दिवा आयोजित शक्तिवाले शाहीर कुमार परेशदा खोपटकर दादा आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच तुरीवाले शाहीर अनंत चौगुले हा सामना दिनांक सत्तावीस जुलै ठीक रात्री साडेआठ वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी त्या कार्यक्रमाची मजा घ्यायची आहे. तसेच माझे शिष्य नवयुवा शाहीर आहेत, गोड गळ्याचे गायक कुमार वेदांजी जाधव आणि भावेश बोलिये असे या.